शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये. सोयाबीन निघाल्यानंतर आता आपण इथं पणजी केलेली आहे आणि पणजी केल्यानंतर आपल्याला बरेच ढेकळं होते, तर ढेकळं अजूनही आहेत, बरेच मोठमोठे ढेकळं आहेत, आपण बघू शकता. रान कडक आलेलं आहे जमीन आपली आणि सगळी जमीन कडक आल्यामुळं मोठमोठे ढेकळं पडले. पण त्यानंतर आपण आत्ता कल्टिवेटर केलं आणि कल्टिवेटर चालू पण आहे. बघा, जिथं पण पंची चालू आहे तिथं ट्रॅक्टर आता पलीकडून येणार आहे. इथं पण कल्टिवेटर करायचं आहे. आणि हा आहे आपला ऊस, तर ऊस आपल्याला इथं पलीकडे ऊस आहे आणि इथं घ्यायचा आहे आपल्याला हरभरा. तर यामध्ये आता आपण कल्टिवेटर घेतलेला आहे पणजी झाल्यानंतर, कारण आपण पणजी करून चार दिवस झाले, परंतु पाहिजे तसे ढेकळं आपल्याला बारीक वाटले नाही, एकदम मोठं आले बघा कशा प्रकारे. तर हे ढेकळं फोडण्यासाठी आपल्याला कल्टिवेटर केलं आपण आता, आणि कल्टिवेटर केल्यानंतर आता तरीही आपल्याला बरेच ढेकळं दिसत आहे. तर हे ढेकळं फोडण्यासाठी आता आपल्याला याला पाणी चालू करायचं स्प्रिंकलरनं, आणि स्प्रिंकलरनं पाणी चालू करायचं चार चार तास सिंगल पाईपावर, म्हणजे या जमिनीमधलं जे काय आहे गवत वगैरे सर्व इथं निघून जाते. सोयाबीनचे दाणे पडले असतील तर ते निघून जातात, कारण इथं सोयाबीन होतं पहिले. आणि ते नंतर मग आपण याला वखरपाळी किंवा रोटावेटर मारायचं आणि पेरणी करायची. म्हणजे आता जो हे कचरा आहे सोयाबीनच्या काड्या वगैरे हे सर्व इथं जमिनीमध्ये बुजल्या जाईल आणि बुजल्यानंतर ते सडायला सुरुवात होईल आणि ते सडायला सुरुवात झाल्यानंतर त्याची जी बुरशी तयार होती ती बुरशी आपल्या हरभऱ्याच्या मुळ्याच्या संपर्कात आल्यानंतर हरभऱ्याला मर लागते. तर त्यासाठी लवकर ही बुरशी सडली आणि तिचा कालावधी बुरशीचा संपून पुढे गेलं कालावधी म्हणजे काय होईल, आपल्या हरभऱ्याच्या मुळ्या तिच्या संपर्कात आल्या म्हणजे मरणार नाहीत. तर त्यासाठी लवकर याला पाणी देणं महत्त्वाचं आहे. आता आपल्याला इथं हरभरा पेरायचा आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचे आपलं sorry selection N V R D नवरदेव अठ्ठेचाळीस. तर आपल्याला इथं हरभरा पेरण्यासाठी जमीन ही एकदम ओके करायची आहे, चांगली करायची आहे आणि त्यासाठी ही पूर्वतयारी आहे. आणि याच्यानंतर आता जर आपल्याला लवकर काडी कचरा कुजवायचा असेल तर आपण याला पाणी द्यायचं, त्याच्यावर आपण थोडं थोडं युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट एकरी एक पावडरची गोणी सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरिया पंचवीस किलो मिक्स करून आपण जर इथं फेकलं तर लवकरात लवकर ते कुजून जाते, सर्व सडून जाते आणि त्याची बुरशीसुद्धा मरून जाते. म्हणजे आपल्या हरभऱ्याला याला बुरशी लागणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथे व्यवस्थापन करता येते. आणि त्यासाठी आपण इथं हरभरा पेरायच्या आधी इथं अशा प्रकारे व्यवस्थापन चालू आहे. तर हा इथं आपल्याला हरभरा घ्यायचा आहे selection N V R D नवरदेव अठ्ठेचाळीस एकरी वीस किलो आणि अडीच फुटांना आपल्याला इथं पेरायचं आहे. तर त्यासाठी ही आपली पूर्वतयारी चालू आहे. आणि you R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं याच्यात वेगळं असं जास्तीचा खर्च फवारण्याचा कमी झालेला आहे. कारण फवारणीमधून फक्त आपण या हरभऱ्याला काय देऊ शकतो, तर फक्त आपल्याला या हरभऱ्याला आपल्या या शेतामध्ये पहिल्या फवारणीमध्ये साधारणतः पंधरा दिवसांनी क्लोरोपारिफॉस चाळीस मिली, त्याच्यानंतर चाळीस ते तीस मिली, त्याच्यानंतर एम पंचेचाळीस चाळीस ते तीस ग्राम पहिल्या फवारणीमध्ये, आणि दुसरी फवारणी त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परफेक्ट सुपर चाळीस ग्राम, यम साफ पावडर चाळीस ग्राम अशा प्रकारे द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग फक्त इमामेक्टिन फुलापासून आपल्याला इथं द्यायचं आहे. त्यामध्ये पुन्हा फुलापासून बुरशीनाशक टाकायचं काम नाही, टॉनिक टाकायचं काम नाही, मायक्रोन्यूट्रिएंट टाकायचं काम नाही, विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस टाकायचं काम नाही, कारण यू आर यू बी प्रक्रियेमुळे हे सगळे पैसे वाचणार आहेत. साधारण एकरी आपल्याला पाच ते सहा हजार रुपये इथं फवारणीचे वाचणार आहेत. जसे सोयाबीनवर वाचले बलदेव सत्तेचाळीस सुपरवर, तशाच प्रकारे इथं पण वाचणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला इथं व्यवस्थापन यू आर यू बी प्रक्रियेमुळं पाच सहा हजार वाचणार आहेत. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन आपल्याला फवारणीचं करायचं आहे. आणि अडीच फुटावर एकरी एकच गोणी टाकायची आपल्याला वीस किलोची, आणि सोबत खताची मात्रा दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस चौ सोळा चौदा पस्तीस चौदा डी ए पी यापैकी एक घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये फर्टेरा किंवा वर्टाकोची एक एक गोणी टाकायची आहे, म्हणजे तीन तीन किलोची, आणि पन्नास किलो रासायनिक खत हे मिक्स करून आपल्याला इथं पेरायचं आहे. फर्टेरा वगैरे याच्यासाठी की हुमणी वगैरे लागू नये किंवा अळी वगैरे जमिनीतल्या मुळ्या खाऊ नये, बुरशी होऊ नये याच्यासाठी. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तर आता आपल्याला इकडं ट्रॅक्टर आलेलं आहे आपलं, आणि आता हे ट्रॅक्टर इथं चालू केलेलं आहे आपण, इथं कल्टिवेटर. तर बघा इथं ट्रॅक्टर आलेला आहे. आता ट्रॅक्टरने आपण इथं कल्टिवेटर करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्व गवत पाणी द्यायचं, अशा प्रकारे पाणी द्यायचं. आणि पाणी दिल्यानंतर आपल्याला सर्व माल गवत वगैरे बाहेर काढायचं, उगवण शक्ती होऊ द्यायची गवताची, सोयाबीनच्या दाण्याची. आणि नंतर मग याला वखरवाळी किंवा रोटावेटर करून पेरणी करायची. आणि पेरणी केल्यानंतर ताबडतोब तीन तीन तास किंवा चार तास सिंगल पाईपवर पाणी द्यायचं हरभऱ्याला. आणि त्याच्यानंतर मग सहा दिवसांनी परत एकदा द्यायचं. परत त्यासाठी द्यायचं का आपल्याला उगवणशक्ती लवकर झाली पाहिजे. उगवणशक्ती झाल्यामुळं त्याच्यात बुडाची डाळिंबी जी आहे ती लवकर ती सोडून टाकते पीक, आणि त्यामुळं डुकरांचा त्रास होत नाही आणि वाढ झपाट्यानं होऊन जाते. त्यासाठी दुसरं पाणी आवश्यक आहे. कधी कधी त्याच्यावर मातीचा ढेपसा दडपण जास्त बसलं तर ते सुद्धा नरम होते, त्यामुळे लवकर उगवण शक्ती होऊन जाते. तर त्यासाठी दुसरं पाणी ताबडतोब सहाव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी एक एक तास द्यायचं. पहिलं पाणी तीन तास किंवा चार तास द्यायचं सिंगल पाईपवर, अशा प्रकारे. आणि दुसरं पाणी एक किंवा दीड तास सिंगल पाईपवर. त्याच्यानंतर साधारणतः पंचवीस दिवसांनी किंवा तीस दिवसांनी तिसरं पाणी द्यायचं. आणि घाटे अवस्था फुल अवस्था तीन तास द्यायचं. आणि त्याच्यानंतर घाटे अवस्था फुल अवस्था निम्मे निम्मे असताना परत एकदा दाणे भरण्यासाठी शेवटचं द्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थापन इथं करायचं आहे.